शिवसेना शिंदे गटाचे नेते अर्जुन खोतकर यांच्या उपस्थितीमध्ये आज परभणी जिल्ह्यातील वेगवेगळ्या पक्षातील कार्यकर्ते पदाधिकारी यांचा पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते परभणी शहरात झालेल्या या कार्यक्रमाला शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आनंद भरोसे यांच्यासह इतर पदाधिकारी आणि नेते मंडळी उपस्थित होती यावेळी आगामी विधानसभा निवडणुकीसाठी आम्ही पूर्णपणे तयार असून या निवडणुकीत आम्ही मोठे यश संपादन करू असे उद्गार अर्जुन खोतकर यांनी काढले आहेत स्वराज्य संस्थेच्या निवडणुका त्या निवडणुकीच्या संदर्भाने काही आढावा घेण्यासाठी आणि काही मान्यवरांचे प्रवेश घेण्यासाठी माननीय एकनाथ शिंदेसाहेब आणि श्रीकांत शिंदेसाहेब यांच्या शिंदे नेतृत्वामध्ये मी या ठिकाणी दौरा केलेला आहे शिवसेना हा तसा परभणीच्या माणसाच्या मनावर मनामनावरती रुजलेला पक्ष आहे माननीय शिवसेना प्रमुखांच्या वर प्रेम करणारा हा जिल्हा आहे त्यामुळं शिवसेनेला फार मेहनत घ्यायची गरज इथं नाही पण तरी आम्ही साबध आहोत तरी मला कामाला जातोय स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका शिवसेना युतीत लढेल असो भाजपचे शिवसेनेची बघा राजकीय सर्व राजकीय पक्षांना हा अधिकार आहे आपण कसा लढायचा परंतु हा अधिकार मला नाही ना आनंद आहे ना कुणाला आहे हा आदेश वर जो मनाने शिंदेसाहेब आदेश काढतील त्या आदेशाप्रमाणे आमची तयारी त्यांची तयारी तशी असा तसे आमची पण तयारी आहे निवडणुकीच्या हजारो आणि शेकडो लोक या ठिकाणी या प्रवेशामध्ये आलेले आहेत तुम्ही बघताय की हजारो लोक या ठिकाणी आलेले आहेत त्यामुळे मला असं वाटतं की आता खऱ्या अर्थाने निवडणुकाचा भर सुरू झालेला आहे शिवसेनेची बरखास्त केली माहिती काय आहे नाही आणि त्याच्या मागे कारण बरखास्त केली नाही राज्यभरामध्ये निवडणूक आयोगाने ज्या नवीन नियम धरून केले त्या नेमा नेमाप्रमाणे शिवसेनेची निवडणूक प्रक्रिया सुरू आहे

मान्य मुख्यमंत्र्यांशी बोलावं माननीय मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांशी बोलावं आणि त्यावर निर्णय हे मंत्रा येतात पण ठीक आहे तो त्यांचा अधिकार आहे त्यांचा अधिकार बाबा आम्हाला त्यात काही वाईट वाटायचं कारण शिवसेनेवर जास्त रोष आहे त्यांचा खास करून मंत्री संजय शिवसाठ असतील किंवा महासंजयक गायकवाड या मंत्र्यांवरती जास्त रोष आहे वाटायचा बरोबर आहे ना कारण की त्यांच्या तोंडातला आम्ही ओढून घेतो त्यामुळे त्यांचा रोष असणार साहजिक आहे नॅचरली आहे मग तुम्हाला असं वाटतं की शमल काय आपले संजय गायकवाड जे आमदार आहेत बुलढाण्याचे त्यांनी आज बॅनर प्रसिद्ध केलं त्याच्यामध्ये एकनाथ शिंदेचा पूर्व गायक आहे कुठेतरी नाराज आहे काय नाही नाही अजिबात नाही तो हाडाचा शिवसैनिक आहे शिवसैनिक आहे ठीक आहे थोडासा रॅशिंग रॅशिंग आहे असं तो पातळीवर कर स्थानिक स्थानिक नेत्यांना अधिकार दिले महायुतीसाठी किंवा स्वबळासाठी येणाऱ्या स्थानिक स्वतःच्या सुरुवातीला आम्ही स्थानिक पातळीच्या नेत्याला हे अधिकार देणार आहोत त्यांच्या छान होत नसेल तर मराठवाडा म्हणून मी पाहिजे माझ्या चाल झालं नाही तर मी मराठी शिंदेसाहेबांच्या कानावर टाकेल नेत्यांच्या कानावर टाकेल फक्त पदाधिकाऱ्यांचे राजीनामा ज्याने त्या दिला परंतु त्यांची राजीनामे नाही हे ठराविक कालावधीसाठी पद निवडलेलं असतं तो खरेदी काल संपला की ऑटोमॅटिक पद निकाशी होतो नवीन कोर कमिटी केलेली त्यासाठीच मी नाव घेण्यात आलोय समोर साहेबांसमोर सध्या की उद्धव ठाकरे नाही मला काही माहिती प्रतिनिधी रियाज कुरेशी सह मी अबुली जोशी टी एल पी न्यूज परभणी